नमस्कार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, पुणे. प्रकटन: माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस परीक्षेची आवेदनपत्रे सादर करावयाच्या तारखांबाबत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत घेण्यात येणाऱ्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस परीक्षेस प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या नियमित विद्यार्थ्यांची परीक्षेची आवेदनपत्रे सरळ डाटाबेसवरून ऑनलाईन पद्धतीने त्यांचे शाळा प्रमुखामार्फत भरावयाची आहेत. तसेच पुनर्परीक्षार्थी नावनोंदणी प्रमाणपत्र, एनरॉलमेंट सर्टिफिकेट प्राप्त झालेले खाजगी विद्यार्थी, श्रेणीसुधार योजनेअंतर्गत व तुरळक विषय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेद्वारे येणारे विद्यार्थी यांनी सदर परीक्षेची आवेदनपत्रे W W dot Maha H S S C board dot in या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने त्यांच्या शाळा प्रमुखामार्फत भरावायचे असून त्यांच्या तारखा व तपशील खालीलप्रमाणे. शुल्क प्रकार: माध्यमिक शाळा नियमित विद्यार्थी परीक्षेची आवेदनपत्रे सरळ डाटाबेसवरून ऑनलाईन पद्धतीने भरावायच्या तारखा या ठिकाणी दिलेल्या आहेत. तारीख आहे नियमित शुल्कासह सोमवार दिनांक सात दहा दोन हजार चोवीस ते मंगळवार पाच अकरा दोन हजार चोवीस. माध्यमिक शाळांनी परीक्षा शुल्क आर टी जी एसद्वारे भरणे भरणा करणे व R T G S, N F T पावती चलनासह विद्यार्थ्याच्या याद्या व प्रीलिस्ट जमा करावयाची तारीख नंतर कळवण्यात येईल, याची सर्व माध्यमिक शाळा प्रमुख यांनी नोंद घ्यावी. सर्व माध्यमिक शाळांनी आवेदनपत्र भरण्यापूर्वी स्कूल प्रोफाईलमध्ये शाळा, संस्था, मान्यताप्राप्त विषय शिक्षक याबाबतची योग्य माहिती भरून मंडळाकडे पाठवणे आवश्यक आहे. सर्व विद्यार्थ्याची आवेदनपत्रे सबमिट केल्यानंतर आवेदनपत्र भरायच्या कालावधीमध्ये शाळेच्या लॉग इनमधून प्री लिस्ट उपलब्ध करून दिलेली असेल. माध्यमिक शाळांनी त्यांची प्रिंट काढून विद्यार्थ्यांमार्फत आवेदनपत्रात नमूद केलेली सर्व माहिती जनरल रजिस्टरनुसार पडताळून ती अचूक असल्याची खात्री करावी. सदर प्रिलिस्टवर माहितीची खात्री केल्याबाबत संबंधित विद्यार्थ्याची स्वाक्षरी घ्यावी व त्याची त्याचप्रमाणे पडताळणी केल्याबाबत मुख्याध्यापक यांनी प्रीलिस्टच्या प्रत्येक पानावर शिक्क्यासह स्वाक्षरी करावी. इयत्ता दहावी परीक्षेची आवेदनपत्रे ही ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येणार असल्याने विद्यार्थ्यांनी आवेदनपत्र त्यांच्या माध्यमिक शाळामार्फत भरावे. सर्व माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापक यांनी ऑनलाईन आवेदनपत्र भरण्यासाठी खालील महत्त्वाच्या बाबी विचारात घेणे आवश्यक आहे. माध्यमिक शाळांनी नियमित विद्यार्थ्यांची ऑनलाईन आवेदनपत्रे स्वीकारण्यासाठी सरळ डाटाबेसमध्ये विद्यार्थ्यांची अद्ययावत नोंद असणे आवश्यक आहे व सदर सरळ डाटाबेसवरूनच नियमित विद्यार्थ्यांची आवेदनपत्रे भरण्याची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. पुनर्परीक्षार्थी, नाव नोंदणी प्रमाणपत्र प्राप्त झालेले खाजगी विद्यार्थी, श्रेणीसुधार व तुरळक विषय घेऊन परीक्षेस प्रविष्ट होणारे विद्यार्थी यांची सर्व माहिती सरळ डाटाबेसमध्ये नसल्याने सदर विद्यार्थ्यांची आवेदनपत्रे प्रचलित पद्धतीने निश्चित केलेल्या तारखांना ऑनलाईन पद्धतीने भरावायचे आहेत. कौशल्य सेतू अभियान यानाचे ट्रान्सफर व ट्रान्सफर ऑफ क्रेडिट मागणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील ऑनलाईन पद्धतीने आवेदनपत्रे भरून विषयासमोर ट्रान्सफर ऑफ क्रेडिटची नोंद करावी. याशिवाय संबंधित विद्यार्थ्यांनी प्रचलित पद्धतीने आवेदनपत्र व आवश्यक कागदपत्रे यांची हार्ड कॉपी विभागीय मंडळात जमा करावी. धन्यवाद.